नमस्कार, cook with Ashwinee मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मी एक भाजीची सिरीज चालू केली आहे आणि त्यातलीच आज एक मी नवीन रेसिपी दाखवणार आहे. झटपट टिफिनसाठी होणाऱ्या आपल्या भाज्या कशा करायच्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. जर स्वयंपाक करायला येत नसेल तर अशा ह्या रेसिपीज बघून तुम्ही तुमच्या घरी भाज्या ट्राय करू शकता. आज मी तुम्हाला वाटण न करता टेस्टी आणि चमचमीत अशी सफेद वाटाण्याची उसळ दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला सफेद वाटाणे रात्रभर भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे ते सकाळी आपले मस्त असे फुलले जातात. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये मी जो तेलाचा चम्मच असतो त्याने 3 ते 4 पळी तेल ॲड केलं आहे. आता जर तुम्हाला चमचमीत खायचं असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. जर आता आपल्याला सकाळी बनवायची असेल तर त्यासाठी आपण रात्री भिजत ठेवू शकतो आणि जर रात्री आपल्याला हे उसळ बनवायची असेल तर तुम्ही सकाळी हे वाटाणे भिजत ठेवू शकता. आता आपल्याला तेलामध्ये कढीपत्ताची पानं ॲड करायची आहे. जवळपास 7 ते 8 कढीपत्ताची पानं थोडी तडतडली की लगेचच त्यात आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे ॲड करायचे आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे मी इथे वापरले आहेत. आता कांदा 1 मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला त्यात 1 टीस्पून भर आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे आणि एक मीडियम साईजचा बटाटा क्यूबमध्ये कापून मी इथे ॲड केला आहे. आता बटाटा 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यात आपल्याला पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग ॲड करायचं आहे. जवळपास 2 ते 3 मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला त्यात 2 टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. जर आता तुम्हाला इथे टोमॅटोची प्युरी ॲड नाही करायची आहे, त्या जागी तुम्ही 2 मीडियम साईजचा टोमॅटो चॉप करूनही ॲड करू शकता. आता हे तेल सुटेपर्यंत आपल्याला सगळं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे आणि असं तेल सुटलं की त्यात आपल्याला जवळपास पाव टीस्पून जिरा पावडर आणि 1 टीस्पून भर धणे पावडर ॲड करायची आहे. आणि 2 ते 3 मिनटं फिरवून झाली की लगेचच त्यात आपल्याला 1 टीस्पून भर गरम मसाला ॲड करायचा आहे. आता हे चांगलं खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि कांद्याची कन्सिस्टन्सी अगदी एकदम कमी झाली आहे आणि त्याला मस्त असं तेल सुटलं आहे. त्यावेळेस त्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. थोड्या वेळ फिरवून झालं की लगेचच आपले जे सफेद वाटाणे आपण जे भिजत ठेवले होते ते साफ करून आपल्याला ह्यात ॲड करायचे आहे. आता हे जवळपास 3 ते 4 मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या आवडीनुसार त्यात लाल तिखट ॲड करायचं आहे. इथे मी 2 टीस्पून लाल तिखट ॲड केलं आहे. तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं गरम पाणी ॲड करायचं आहे. इथे थंड पाण्याचा वापर न करता फक्त गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जर कडधान्यामध्ये आपण थंड पाण्याचा वापर केला तर ते तडतडीत होतात, मग ते व्यवस्थित शिजले जात नाही. म्हणून जेव्हा कधी आपण कडधान्य बनवत असू तेव्हा आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जवळपास 5 ते 6 मिनटं परतल्यानंतर हे आपल्याला कम्प्लिटली शिजेपर्यंत वाफायला द्यायचं आहे. जवळपास 10 ते 15 मिनटात आपली ही भाजी मस्त अशी रेडी होते. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यात चॉप केलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्यात 1 टीस्पूनभर कसुरी मेथी पावडर ॲड करायची आहे. इथे मी भाजून ठेवलेल्या कसुरी मेथीची पावडर ॲड केली आहे. आता ही आपल्याला जवळपास थोड्या वेळासाठी परतवून घ्यायची आहे, जेणेकरून कसुरी मेथी आणि कोथिंबीरीचा फ्लेवर ह्या जी उसळ आपण केली त्यालाही मस्त असा येईल. आता हे सगळं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा जवळपास 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफेवर शिजवायचं आहे. मस्त अशी ही सफेद वाटाण्याची उसळ खायला तेवढीच टेस्टी आहे. वाटण न घालताही मस्त अशी ही उसळ आपण आपल्या टिफिनसाठी करू शकतो. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. जर तुम्ही नवीनच स्वयंपाक शिकत असाल तर अशाच नवनवीन क्विक आणि इन्स्टंट सोप्या रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत, तर नक्कीच तुम्ही पहा आणि माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा.